पाहूयात विस्तृत बातम्या. सांगलीच्या जत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता अवधूत अशोक वडार कार्यरत आहेत. आज त्यांचा सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात मृतदेह आढळून आला. या घटनेने एकच खळबळ उडाली. तर सांगली शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. तसेच आमदारांच्या स्वीय सहाय्यक आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य यांच्या पती आणि पंचायत समिती स्टाफकडून त्रास वारंवार होत होता असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तर ही आत्महत्या नव्हे तर घातपात असल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. कृष्णा नदीपात्रात नवीन ब्रिजखाली पाण्यामध्ये पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाली. सांगली शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने पाण्यातून मृतदेह बाहेर काढून सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. तर मयत व्यक्ती जत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत असल्याचे समजले. तो नोकरीस जतमध्ये होता आणि मूळचा इस्लामपूर येथे असून आज त्याचा मृतदेह कृष्णा नदीपात्रात मिळून आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. जतमधील आमदारांचे स्वीय सहाय्यक तसेच जिल्हा परिषद माजी सदस्य यांचे पतीकडून आणि पंचायत समितीच्या स्टाफ यांच्याकडून गेली सहा महिने झाले त्रास असल्याचे नातेवाईकाकडून सांगण्यात आले. तसेच ही आत्महत्या नसून घातपात आहे. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे नातेवाईकाकडून सांगण्यात आले.
माझं नाव हेमंत मोहन वडार. माझा बंधुराज अवधूत अशोक वडार जत पंचायत समितीमध्ये कार्यरत होता. तो गेले सात वर्ष तिथं कार्यरत होता. तर काल सहा महिने झाले, तर त्याला माझी जिल्हा परिषद सदस्य सुनीता पवार व त्यांचे पती सुनील पवार व विद्यमान आमदार यांचा पी ए, त्यांचे नाव माहीत नाही, तर त्यांनी सर्वांनी अवधूत वडार याला टॉर्चर केलं व स्टाफ मेंबर पंचायत समिती सर्व यांनी टॉर्चर केलं आहे. तर त्याला आत्म तर त्याने काल सुसाईडचा प्रयत्न केला किंवा सुस आत्महत्येचा प्रयत्न केला किंवा आत्महत्या केली किंवा त्याचा आघात केला आहे ह्या लोकांनी, याची सखोल चौकशी व्हावी आणि आम्ही गुन्हा दाखल करतोय. जोपर्यंत ह्या प्रकरणाचा चौकशी चौकशी होत नाही किंवा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
श्रीराम रघुनाथ जाधव, मी इस्लामपूरचा आहे. माझा पुतण्या अवधूत अशोक पवार सध्या जत पंचायत समितीमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होता. आज सकाळी पोलीस स्टेशन सांगलीवरून आम्हाला फोन आल्यानं समजलं की त्याची बॉडी इथं सिव्हिल हॉस्पिटल आलेली आहे. त्यानुसार आम्ही इथं सिव्हिल येऊन कन्फर्म केलं की त्याची बॉडी मिळाली आहे. त्यानंतर आम्ही आमच्या वहिनी ज्या जतमध्ये होत्या त्यांना बोलवून त्याची खातरजमा करून घेतली. आमच्या वहिनींनी दिलेल्या माहितीनुसार गेली सहा महिने ते जतमधील विद्यमान आमदार, त्यांचे पी ए व माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांचे पती व ऑफिसमधील इतर स्टाफ हे त्याला सतत दबाव, शासकीय कामामध्ये दबाव टाकत होते. त्यामुळे त्याचं मानसिक संतुलन हे बिघडलं होतं. तर आज ज्यावेळी आम्ही आता पंचनामा केलेला आहे, पोलीस स्टेशनला तसा जबाब दिलेला आहे, सध्या प-, पोस्टमार्टम झालेला आहे. तर आमच्या वहिनी आणि, आणि कुटुंबाच्या निर्णयानुसार जोपर्यंत ज्या अर्जामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे त्या लोकांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही असं आमचं मत आहे.
अं, तुम्ही जे आरोप करताय ते कुठल्या तालुक्यातले लोक आहेत?
हां, आत्ता जो हा आरोप होतोय तो सध्या कार्यरत असलेल्या जत तालुक्यातील लोकांच्या विरोधातच करतोय आम्ही, कारण तो विद्यमान तिथं म्हणजे, अ, अ, कार्यरतच तिथं होता म्हणल्यावर तिथलेच लोकही आहेत असं वहिनीच्या जबाबातून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. हां, आत्ता जे आम्हाला बॉडी, अ, पंचनामा करून द्यायला लागलेत याचा आम्हाला थोडा संशय आहे की त्याची आत्महत्या नसावी, त्याचा घात झाला असावा. तर त्याची सखोल चौकशी व्हावून गुन्हेगारांना पोचण्याचा प्रयत्न प्रशासनानं करावा अशी आमची सरकारला विनंती आहे.
जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांचे पती विद्यमान आमदारांचे पी आणि अं, काय नाव त्याचं?
शा-, ऑफिसमध्ये सहकारी,
गट गट पंचायत समिती
हां, पंचायत समितीमध्ये सहकारी त्यांचे, हां म्हणलं त्या उल्लेख केला ना मी त्याचा.
सहकारी.